पांडुरंग चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. काय माझी वाणी मानेल संतासे रंजवू चित्तासे आपुल्या. माझी वाणी तुझे वर्णी गुरुनाम आईसे दे प्रेम काही कळा. चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे ध्याना खंडमुखी नाम तुमचे वर्णावे गुण. हेची एक तुम्हा मागतो मी दातारा उचित ते करा भाव जाणून खरा. मस्तक हे पाया मस्तक हे पायावरी. मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या प्रतिवर्षी पंढरपूर. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तन रूपे सेवे करताना निवडला अभंग. जगवंदे जगद्गुरु देहूचे प्रसिद्ध असे असणारे साधू जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा भक्तिपर प्रकरणातील अभंग सेवे करता निवडला. विठाला.
सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा पर्याय द्यायचा तो म्हणजे असं, आणि नित्यानं प्रवचन त्याची सांगता या सप्त्यानं उठाला. म्हणजे हे सप्ताह दोन आणि चार दिवसाचा नाही, किमान कमीत कमी चार महिन्याचा सप्ताह आहे. सात दिवसाच्या सप्त्यानं माणसाची मागं पुढे व्हायली, सात दिवसाच्या तर चार महिने सांभाळणं इतकं सोपं नाही. अरे घरचे दोन पाहुणे सांभाळणं होत नाहीत, चार महिन्यात किती पाहुणे असतील? महाराज होणं सोपं आहे, पण बाबा त्याला निभावणं फार कठीण आहे. सप्ताह उभं करणं सोपं आहे, पण त्याचा काला करणं भयानक कठीण आहे. मी मनानं सांगत नाही, इथं बसलेले सगळेच माणसं सप्त्याचे कार्यकर्ते आहेत आपापल्या गावात. एक सप्ताह करणं म्हणजे इतकी सोपी गोष्ट नाही. अरे याच्यातला एक एक उतोडा काय मागल काही सांगता येत नाही. उतोडा वेगळाच आहे तर हे वेगळाच आहे. हा महाराज इकडं तरी बरं आहे आपल्या भागात, पण काही भागात जर गेलं तर शिफ्ट बदलून आहे, शिफ्ट बदलून. तुम्हाला शिफ्ट कळाली असेल ना? आता हरभऱ्याला शिफ्ट लावतात तसे सप्त्या शिफ्ट असतात. काकड्याची वेगळी, हरिपटाची वेगळी आणि कीर्तनाची वेगळी, तर भागवताची वेगळी. इथं सगळे एकच आहेत. विठाला. याचं कारण फक्त आणि फक्त एकच, गुरुवर असलेली श्रद्धा आणि बापूवर असलेली निष्ठा. याच्यात निष्ठा निष्ठी नाही, म्हणून त्याचं कार्य महाराज इतकं भयानक वाढायलं. गेल्या चार महिन्यापासून सारखा नामजप चालला. बापू उठायच्या आधी महाराज कितीतरी माणसं येऊन माणसं हजर असतात. काय महाराज पाहण्यासारखं कार्य या भागात घडलं. आणि त्यातल्या त्यात महाराज पाहायचं कामच नाही, तुम्हाला किती म्हणून वर्णन सांगू. तेही बापू आजच्या दिवशी कीर्तनात टाळ घेऊन उभे आहे. महाराज साधी गोष्ट नाही. एका काळात रामेश्वर शास्त्रीला म्हणावं लागलं, भाग्य आम्ही तुका देखियला. काय म्हणावं लागलं? भाग्य आम्ही तुका देखियला, धन्य म्हणविन इहलोकी लोका, आणि भाग्य आम्ही तुका देखियला. दादा हो, मी मोह भाग्य समजतो, मया कीर्तनाला हजारो शिष्याचे गुरु आदरणीय तानाजी बापू उभे आहेत. तुम्ही म्हणसाल महाराज इतके ताणून बोलायले, हे कीर्तन तुमचं आहे का? नाही दादा, नाही. संत चिन्ह उमटले अंगी, सेवे लागी पात्र झालो, नोहे मी दास करा, परी झाला से डांगोरा. दादा कीर्तन करण्या इतकी पात्रता माझी नाही, पण तुम्हा लोकांचा आशीर्वाद दोन तास कोणीकडे जातील सांगता येत नाही. उठाला.
याला पुराण पुराणातली कथा सांगतो महाराज. डॉक्टर साहेब, परभणी जिल्ह्यात बापूची दिंडी जाते. जर कधी तुम्ही गंगाखेड भागात गेले, विशाल सर तुम्ही जर गेले तर तुम्हाला पाहायला मिळेल, जनाबाईच्या मंदिरात एक समाधी आहे. तुम्ही म्हणसाल कोणती? ती वस्त्र समाधी आहे. मारोतराव महाराज दस्तापूरकरांची समाधी आहे, मारोतराव महाराजांची. त्याचं कीर्तन एका टाइमला एका एका दिवशी दहा दहा कीर्तन असायचे. किती कीर्तन? दहा कीर्तन. एका कीर्तनाला कमीत कमी दोन सलाईंची ताकद लागते, दोन सलाईंची. उग खुर्ची हातात आली नाही बापू, साधी गोष्ट नाही महाराज. दोन सलाईने पिल्यासारखी ताकद लागते, खाल्लेलं सगळं जिरते, आम्ल पित्त होते. अरे काय व्हायचं ते होते, ते सांगायचं काम नाही महाराज. सगळं होऊन दहा कीर्तन ते बुवा त्या काळात करायचे. आणि असे सगळे श्रोते माणसं जवळ यायचे, नमस्कार करायचे, बापू काय तुमची ताकद, एका दिवशी दहा कीर्तन. आणि त्याच्या कीर्तनाचा परिणाम होता परिणाम, आणि आमच्या कीर्तनाचा प्रभाव आहे प्रभाव. कसा परिणाम सांगू तुम्हाला? अरे महाराज फक्त दोनच मिनिटं बोलायचे, असे माझ्यासारखे कितीतरी महाराज बोलायचे. आणि शेवटला महाराज म्हणायचे, पोरो माळी घाला की लोकांना माळी घालायच्या, पोरो आजपासून दारूबंद गावच्या गाव माळकरी व्हायचे. आज तेच कार्य आपल्या भागात घडलं. विठाला त्याला विचारलं लोकांना, म्हणले महाराज ही शक्ती नेमकी येते कोणी कोण तुम्हाला? हा दहा कीर्तन म्हणजे दोन एका कीर्तनाला दोन सलाईन लगायले तर दहा कीर्तनाला दोन दोन्ही वीस सलाईन. एक सलाईन घेतो तर डॉक्टर साहेब तीनशे लागायले. आणि आज पैशाचं नव्हे, आज फक्त हारावरच आहे बरं. हा मी काय येड येडा का? बाळासाहेब म्हणजे साधारण खेळ नाही. बाळासाहेब कोणाला हार, साधी गोष्ट आहे का? अहो कुठून एवढी ऊर्जा येते? त्यावेळेला महाराज म्हणायचे, बाबा मी किती थकून आलो, कसाय प्रवास केला, तर मला ना तुमच्या समोर आलं की माईनं जगिवली आणि होती म्हणली माईनं. आणि तुम म्हणसाल कसं? कासवीन तुम्ही पाहिली असेल ना, कासव पाहिलं ना? कासविनीला स्तन नसते बाबा, स्तन दूध पाजायचं स्तन नसते. कधी पाहिलं तुम्ही? कुठंच नाही. किती तुम्ही त्याच्यावर काही करा, संशोधन करा, पण तुम्हाला त्याला स्तन पाहायला मिळत नाही. पण तिचे बारीक बारीक पिल्ले नेमके जगतात का अचानक? तिनं पाहिल्या बराबर जगतात, तिनं पाहिल्या बराबर. नजरेत इतकी ताकद आहे संतांच्या, तेवढी ताकद तुम्हाला ऐकणाराची आहे. कारण एका साधूच्या संगतीत तुम्ही आहात, एका संत विचारानं तुम्ही जगायले. अरे माझ्यासारखा बिमार तर कवाय चांगला बोलेल. उठाला.
महाराजाचं वाक्य आहे, म्हणले महाराज तुमच्या कृपेचे पोसणे, तुम्ही लोकांना आम्हाला सांभाळलं, इतकी साधी गोष्ट नाही. अरे दोन तास तुम्हाला मी लय गोड वाटेल चांगला कीर्तनात बोलायलो म्हणून. दोन तास बसायचे कीर्तनात तर तीन तास बसाल. काय महाराज चांगला बोलते, काय महाराज गोड बोलते, काय त्याचं बोलणं आहे. दोन तास तुम्ही ऐकसाल, पण दादा याचे बावीस तास काय आहेत ते इथं काय तुम्हाला कळणार? इथं काय कळतील तुम्हाला मुडाण्यात? याचे बावीस तास तुम्हाला शंभाळ पिपरीत जाऊन विचारावं लागतील, हे खरंच महाराजगीच्या लायकीचं आहे का ते? हा, नाही तर काय काय गाढवाचे पिल्ले महाराज माझ्यासारखे फक्त कीर्तनात गोड दिसतात. महाराज कीर्तन संपलं की कंबर सोडली की त्याच्यातून भूतातले महाराज थापावत नाही. विठाला प्रमाण सांगू तुम्हाला, हनुमान महाराज एक जगद्गुरु तुकोबारायचं प्रमाण आहे. म्हणले असा नंबर एकचा गायक आहे, त्याच्यासारखा गायक जगाच्या पाठीवर नाही, त्याच्यासारखं भजन कोणीच म्हणत नाही, पण त्याला दोन माणसं टिकून धरून आणायली, काय फायदा? काहीच फायदा नाही. महाराज बोलले भजन ते ओंगळवाणी आणि नरका जाणे सुकेना. हे भजन स्वर्गातही नेते आणि नरकातही नेते. मग नुसतं भजनानच का, कीर्तनकार तर रौरव महाराज नावाच्या नरकात आहे. विठाला विठाला. तुम्हाला शिव्या कमी दिल्या ऐकणाराला, पण मला लई दिल्या. मी सांगायलो ना महाराज, मला भयानक शिव्या दिल्या. गाडीत बसणाऱ्याला भीती नाही, पण गाडी चालवणाऱ्याला भयानक भीती आहे. गोपाल महाराज भयानक भीती आहे, भयानक भीती आहे. तुम्ही म्हणसाल कशी, एकटा मोटरसायकलवाला कुठेही धडकला मेला तरी घोर नाही. आहे घोर? तुम्ही म्हणसाल कसं काय घोर नाही, त्याच्या घरी माणसं वाट पाहतात. पण एका एसटीत साठ कुटुंब असतात, साठ कुटुंबाचे किती पाहुणे. तसा महाराज एवढ्या गाडीचा ड्रायव्हर मी आहो आजच्या दिवशी. आणि कीर्तन संपल्या महाराज फक्त कीर्तनात जर माझ्या वैराग्याच्या गोष्टी सांगितल्या आणि पुन्हा जर महाराज मीच जर चुकलो तर हेच लोक होत मला मातीत दाबणार. मला याच्याकरता सांगायचं महाराज, ज्या गावात जर इतका परमार्थ असेल, काय महाराज सकाळच्या चार वाजल्यापासून सारखा नामजप, माणसं नामजपाला तेवढेच, कीर्तनाला तेवढे, हरिपाठाला तेवढे, सगळ्या गोष्टीला तेवढेच. इतकं सोपं नाही. विठाला विठाला. साधी गोष्ट नाही बाबा. म्हणजे मी सांगू लागलो याच्याकरता तुम्हाला दोन तासच पाहायचं काम नाही, चोवीस तास तुम्ही इथं पाहायले. वर्तन पाहणं चाललं महाराज, क्षणाक्षणाचा एका घंट्याचा विचार सोडून द्या, क्षणाक्षणाचा निमिषा निमिषाचा तुम्ही विचार करायला इथं थांबून, म्हणजे साधी गोष्ट नाही महाराज. चला, एवढं कार्य महाराज तुमच्या या गावात चाललं परिसरात, पण महाराज परिसरातलं परिसराला ओळखू आलं पाहिजे आणि ते तुम्हा लोकांना ओळखू आलं, खरंच ओळखू आलं. मला तर वाटते तुमच्यासाठी मीठ टाळी वाजू काय की एकदा मानावं लागेल महाराज तुम्हाला. परिसरातलं परिसराला भूषण असलं पाहिजे, आपल्या माणसाचं आपल्या माणसाला भूषण असलं पाहिजे. मग तुम्ही म्हणसाल आपलं आपलं म्हणजे काय सोयऱ्या सोयऱ्याचं म्हणाले काय तुम्ही? अरे वारकरी संप्रदाय सोयऱ्याला किंमत नाही, सोयरे धायरे संपत्तीचे लोक, हे सगळे महाराज संपत्तीचे असतात कार्यक्रम. हे सोयरे धायरे फक्त महाराज जन्माला आलं की त्याच्या आनंद उत्सवात समोर असतं. तुम्ही आत्ताय पहा, एखाद्या पोराचं लग्न असू द्या, वरातीत माणसं पुढे नसतात आणि तेच पोरग एका दिवशी जाऊ द्या त्याच्या मागं कोसो लांब असतात. तेच पाहुणे जे लग्न लावायला आलते तेच फुकून द्यायला लांब उभे राहतात, आज तर लागू देत नाहीत त्याची. अरे लग्नात आले तर आंघोळ करून येतात आणि माती आले की बिनाशी येतात आणि घरी जाऊन आंघोळी करतात. काऊन डसणार आहे का याला? करत काहीच नाही. पण महाराज ग्रंथात सांगलं त्याला महाराज सांडाळ म्हणतात, म्हणून आंघोळ नाही केली तर. विठाला विठाला. मला तितक्या खोलात जायचं नाही, सांगायचं एकच तुम्हाला, हे जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे. महाराज इथं कोणीच कोणाचं नाही. मला एकच सांगायचं, सोयऱ्याचा विचार करणं मी आपलं म्हणजे महाराज जे आपल्या हिताचं आपण त्याच्या हिताचं. तुकोबाराय त्याच्याही पलीकडे गेले, म्हणले महाराज बुडत हे जन न देखवे डोळा आणि येतो कनवळा म्हणून.
म्हणून
ज्याला तुमचा आमचा कनवळा येते, ज्याला वाटते बाबा या जगातल्या माणसांना आपल्यासारखं व्हावं, आपल्यासारखं कीर्तन करावं, आपल्यासारखा उपदेश प्रत्येकाला करावा, नित्यानं त्याची कास धरायची, कास सोडायचीच नाही. चला महाराज, साधी गोष्ट नाही, तुम्ही अशा सुंदर तपोभूमीत जन्माला आले. काय महाराज ठिकाण आहे. एका साधूची महाराज, एका संताची या ठिकाणी समाधी आहे. समाधी कुठे नसते महाराज. पाटील बापू, समाधी सोहळ्याचा प्रसंग आहे. आळंदी नावाच्या क्षेत्रामध्ये भगवान परमात्मा आणि आईसाहेब रुक्मिणी माता आहे त्या ठिकाणी आले बाबा. आणि आल्यानंतर भगवान परमात्मा त्या ठिकाणी लोळू लागले. त्या समाधीच्या ठिकाणी माऊलीची समाधी झाली नव्हती, सारखे गडबडा लोळू लागले. रुक्मिणी आईसाहेबांनी विचारलं, म्हणले काय लोळायलेत मालक, साधे का तुम्ही? तुमच्या अंगावरला पितांबर म्हणजे या जगातले सगळे रत्न तुमच्या पितांबरावर आहेत. तुमच्या अंगातला अंगरखा म्हणजे या जगातले सगळे रत्न तुमच्या अंगरख्यानं महाराज झाकले जातात. इतका अनमोल किमतीचं तुमचं उपरणं, काय तुमची घोंगडी, आणि तुम्ही इथं लोळता. आगा म्हणले रुक्मिणी, मी लोळतो ती जागा साधी नाही. या ठिकाणी आधी महाराज म्हणले साधी गोष्ट नाही. या ठिकाणी भगवान शंकरानं तप केलं, अनेक ऋषीनं केलं. ही भूमी साधी नाही, तपभूमी आहे, म्हणून इथं माऊलीची समाधी आहे. तरी या ठिकाणी कोणाचं तरी तप असेल म्हणून महाराजाची समाधी. विठ्ठला. अरे हरिदास वास्तव्य करण्याकरता, हरिदासाचा जन्म होण्याकरता साधी गोष्ट नाही, कुठेही होत नाही. महाराज ज्या ज्या ठिकाणी पुण्य पिकते त्या त्या ठिकाणी भगवान परमात्मा किंवा संत महाराज
जेथे वसती हरिचे दास, पुण्य पिके पापनाश, पुण्य पिके पापनाश, पुण्य पिके पापनाश.
जेथे वसती हरीचे दास पुण्य पिके पापानाश.
पवित्र ते कुळ पावन तो
पवित्र ते कुळ पावन तो देश, आणि जेथे हरीचे दास जन्म घेती. कर्मधर्म त्यांचा झाला नारायण, आणि त्यांचे नि पावन तिन्ही लोक. लक्षात घ्या, एक लोक महाराज तुमच्या आमच्या करता धन्य नाही, पावन होण्याकरता संताचा जन्म, पावन होण्याकरता हरिदासाचा जन्म. पवित्र ते कुळ, पहिलं कुळ पवित्र, दुसरं महाराज पवित्र ते कुळ आणि पावन तो देश, म्हणजे अख्खा भारत देश पुण्यवान. एक जर संत जन्माला आला, एक जर हरिदास जन्माला आला, पहिलं कुळ पवित्र, ज्या कुळात जन्म घेतला. दुसरा देश पवित्र, आणि महाराज पवित्र ते कुळ पावन तो देश, आणि जेथे हरीचे दास जन्म घेतले. महाराज जन्म घेणार ठिकाण पुण्यवान, आणि त्याच्यानं पावन काय काय होते, इतका देशच नाही तिन्ही लोक. पहिला स्वर्ग पावन होते, कारण यानंतर त्याच्याकरता जागा स्वर्गात आहे. कुठं आहे? स्वर्गात जागा आहे. आहेत तोपर्यंत महाराज तुमच्या आमच्यावर उपकार, आणि पुन्हा तुमच्या आमच्यावर उपकार करण्याकरता स्वर्गात गादी रिकामी आहे. इकडल्या गादीसाठी त्याचा तप चालू नाही. स्वर्गात एक ठिकाण आहे, त्याच्यानं पुन्हा स्वर्ग पावन. त्याच्यानंतर राहणं तर मृत्यूलोकात म्हणजे मृत्यूलोक पावन, आणि त्याच्या खाली एक पाताळ आहे, ते पाताळ सुद्धा त्याच्यात पहिल्याच दिवशी ऐकलं महाराज तुम्ही, तुका म्हणे बळी आणि जीव दिला पायातळी. विठाला विठाला. साधी गोष्ट नाही, त्याच्या जन्मानं तीन महाराज लोकाचा उद्धार आहे. तीन लोकाचा म्हणजे तीन माणसाचा नाही, अरे अशा तीन लोकाचा स्वर्ग मृत्यू पाताळाचा उद्धार आहे. साधी गोष्ट नाही. म्हणून या ठिकाणाची कथा साधी समजू नका तुम्ही. आपण आहोत तोपर्यंत तुम्हाला आम्हाला याची किंमत कळणार नाही. पण दादा हो, एक दिवस तुम्हीच म्हणसाल भाग्य आम्ही तुका देखियला. माणसाला आहेत तोपर्यंत त्याची किंमत कळालीच नाही तर तुम्हाला आम्हाला काय कळल दादा. चला, असा उत्सव महाराज तुम्ही महाराजांच्या करंगळीला धरून करायले. चार महिन्याचा अट्टहास आहे आणि या चार महिन्याचा अट्टहास आता अवघ्या दोन तीन दिवसात याच्या काल्याच्या समारोपाने याचं समारोपण होणार आहे. महाराज साधी गोष्ट नाही. चार महिने तुम्ही लोकांनी हे तप सांभाळलं, चार महिने तुम्ही लोकांनी महाराज सहकार्य केलं, त्या सहकार्याच्या भूमिकेतून सप्ताह इतका मोठा झाला. पाहता पाहता लोक येऊ लागले, मंडपही भरू लागला. आता पाहता पाहता बाहेरही बसतील, पायाचं काम नाही, येतील ते, कारण दिवस महाराज इतक्या गडबडीचे आहेत. बाबा हाती आलेला घास या लोकांचा गेला हो, हाती आलेला घास या लोकांचा गेला. तुम म्हणसाल महाराज तुहा गेला नाही का? अरे तुमच्या ताटात मया पोटात आहे बुवा, नाही तर मी कोठं हरभरा पेरणार आहोत, मयानं कोठं महाराज मोठ धरणं होणार आहे. मया चिवच्या आणि कावच्याच गोष्टी सांगणं होतील उभ्यानं. आता मयानं कोणतंच काम होत नाही. देवा यायचं सुद्धा होते म्हणजे मोह सुद्धा होते. साधी गोष्ट नाही बाबा, याच्याकडे कोणाचंच लक्ष नाही हो या शेतकऱ्याकडे. इमानदारीने दादा कोणाचंच लक्ष नाही. छातीवर हात ठेवून सांगतो, कोणाचंच लक्ष नाही. काय निसर्ग कोपला असेल, आपण याची कधी विचार करत नाही, कधी आपण याची चिंता करत नाही. आपल्याला चिंता एकच आहे महाराज, संध्याकाळी काय जेवण, पहाटे काय खाव. दादा याच्या पलीकड हे असं होते का? काय झालं असेल आपलं, काय चुकलं असेल?
अरे आपण जर बीमार पडलो तर डॉक्टरकडे जातो, डॉक्टर साहेब काय करा. पण दादा साधू जर बीमार पडले तर कुठंच जात नाही, ते डायरेक्ट देवाकडे जातात. देवा काय कर्म चुकलं असेल, का आमचा फेरा पडला, महाराज आमचं काय घडलं असेल, ही विचारण्याकरता तुमचे आमचे दिवस आले दादा. काय एवढं पाणी होत असेल, काय एवढी अतिवृष्टी असेल, अरे उन्हाळ्यात पावसाळा, हिवाळ्यात पावसाळा, आता हे झालंच कस काय? अरे आपलं कर्म बिघडलं, येतं कोणाचंच काही झालं नाही. विठाला विठाला. चला महाराज, साधी गोष्ट नाही, तुम्हा सर्वांच्या सहकार्यातून होते, म्हणून तुम्हाला देव निश्चित तुमचं कल्याण करेल. होईल थोडा त्रास महाराज, पण यंदा गुण हमखास आला बरं. हा होईल काहीतरी महाराज, देव तुमची चिंता करल, काही त्याच्यात वाद नाही. महाराज त्यांना आतापर्यंत कोणालाच उपाशी ठेवलं नाही, झाडातला किडा उपाशी राहत नाही. महाराज एकदा अशी कथा आली, रुक्मिणी आई साहेबाची भगवान परमात्म्याची एका दिवशी मीटिंग बसली, दोघं जण एकूण एकाला गोष्टी करू लागले. संध्याकाळच्या गोष्टी दोघांच्याच चालत असतात म्हणा, तशाच या दोघांच्या गोष्टी चालल्या, दोघं असे पलंगावर बस. रुक्मिणी आई साहेब म्हणले, मालक तुम्हाला एक गोष्ट विचारू का? म्हणले विचार ना बाप्पा, काय विचारतील नियम नाही ना महाराज, माणसं काही विचारत. बायकोनं विचारलं, म्हणले होय देवाच्या बायकोनं, ती बायको काय आपली नव्हती, आपली म्हणजे तुमची नव्हती. हा महाराज तिने विचारलं, म्हणले देवा, म्हणे काय एक प्रश्न विचारू का? एक काऊन दोन विचारलं म्हणे रुक्मिणी, झालं काय? म्हणे मई इच्छा अशी आहे, म्हणजे तुमची सत्ता कुठं कुठं आहे. आता देवाला नाही विचारावं का, तुमची सत्ता कुठं कुठं आहे? ते म्हणे मई ज्याच्यावर सत्ता नाही ते मसनवट्यात आहे म्हणे, ज्याच्यावर मई सत्ता नाही ते मसनवट्यात आहे म्हणे. म्हणे कशी काय? महाराज याच्यावर सत्ता आहे तौरक डोळे आमच्या इकडे उघडझाप होतात, याची याच्यावर जौरक सत्ता त्याची आहे तौरक याचे डोळे उघडझाप होतात महाराज. एकदा त्याची याच्यावरची सत्ता निघून गेली की आमच्या भागात डोळे चांदीचे होतात, तुमच्या इकडं म्हणजे बुबळच गायब होतात. मग चांदीची झाली की माणसं म्हणतात महाराज यायला गावात ठेवू नका, मसनवट्यात नाही, काला घंटाक्ष ठेवा ना त्याला घरात. नाही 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 येळ झाला वास सुटते म्हणतात. अरे त्याच्या सुगंधच इतका आहे ना त्याच्या संपत्तीत, पण त्याला ठेवत नाही का? त्याच्यावरची सत्ता निघून गेली. रुक्मिणी आई साहेब म्हणले फक्त माणसावर सत्ता? म्हणले पाय असं कसं? म्हणले मग असं कर, म्हणले संध्याकाळचा टाइम आहे, अंधार पडला, तुझ्या मनानं जितका पाऊस तुला पैशाचा पडला तितका पड. यंदा जर इतका पाऊस पैशाचा पडला असता किती मस्त झाला असते. मला तर वाटते मी एकही कीर्तन केलं नसतं, नोटाच्या गडीवर झोपलो असतो घरी, एवढा पाऊस पैशाचा असता तर. महाराज कहाचा आला, पण तसा पाऊस पडला. हे लोक उचलायले पैसे, पहा म्हणे देव. रुक्मिणी म्हणे पा कसे माणसं मग ह्या मागं पळायले, जरा दम धर म्हणे. देवानं असा हात केला, सगळ्यावरचा हात काढून घेतला, माणसं त्या पैशावरच पडली बाबा दाबत. आता उचला लावलं म्हणे यायला नाही हो म्हणे, तुमच्यातच लई ताकद आहे. विठाला विठाला.
त्याची ताकद असल्याशिवाय जमतच नाही हे खेळ. त्याची सत्ता असल्याशिवाय कोणतंच कार्य चालत नाही. चाले हे शरीर कोणाची या सत्ते आणि कोण बोलविते हरिविन. देखवी ऐकवी एक नारायण आणि तयाचे भजन
तयाचे भजन चुकू नको.
जमतच नाही महाराज.
वेदाची बोलाने तुझी वेदाची बोलाने तुझी
कोणाची या सत्ते चाले हे शरीर, कोण बोलविते हरिविन. देखवी.